मी हे फिरंगी चिंचाचं झाड शेळी पालनामध्ये जे चारा असते मित्रांनो, ओला चारा, त्याबद्दल. पण इथे जे आहे मारवील गवत आणि हे फिरंगी चिंचाचा पाला आहे. हे आपण ज्याला आपण फिरंगी चिंच ही म्हणतो आपण, फिरंगी याचं फळ खाण्यासाठी सुद्धा आपण वापरतो. चिंचासारखे येत असतं ते. हे शेळी पालनासाठी मित्रांनो, हे यामध्ये मुख्य मुख्य म्हणता येणार नाही. हे पाला म्हणजे जे झाड असं कुठे कुठे उगवत असते, तर यासाठी याचा आपण वापर केलेला आहे. तर मित्रांनो, हे इकडं मारवील गवत आहे. हे मारवील गवत, पुन्हा इकडं बाबूळ झाड. तर मित्रांनो, ही शेतकरीची शेतकऱ्याची जी गरिबाची गाय समजली जाणारी ही जी शेळी आहे, तर ही शेळी पालन मित्रांनो हे शेतकऱ्यासाठी जोडधंदा म्हणून खूप महत्त्वाचा आहे. तर हे तुम्ही आता इथे पाहू शकता चारा नियोजन मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं की चाऱ्याचा आपण कशा पद्धतीनं मारवील गवत आणि शौरी सुबाबूळ हे मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, ते अपलोड केले आहेत. पण मित्रांनो, हे जे आता इथं आहे हे फिरंगी चिंचाचा पाला आज आपण इथे चारवत आहोत. मागं पण याबद्दल व्हिडिओ घेतलेलं होतं. तर मित्रांनो, हे जे आता इथं पाहू शकता तुम्ही, हे चारवल्यानंतर आपण घेऊन जाणार आहोत. तर पुन्हा आपण भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि पाहू शेळी पालनाचे जे चाराचं नियोजन आहे ते आपण पाहू. तर हे हे तुम्ही श फिरंगी चिंचाचं पाला आहे. पण हे झाड मित्रांनो याचं लागवड करता येत नाही, हे कधी कधी उगवत असते कुठे कुठे, जे लागवड पण करू शकतो, पण हे खूपच मोठं झाड व्हायला टाईम लागेल आणि हे काटेरी झाड असल्यामुळे याची लागवड आपण शेळी शेळी पालनात आपण करत नाही. शेळी पालनाचे जे खाद्य आहे ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, मार्वेल चारा आणि शौरी आणि सुबाबूळ ही त्यांचा मुख्य चारा, ओल्या चाऱ्यामध्ये मुख्य चारा म्हणता येईल मित्रांनो. तर आपण पुन्हा शेळी पालनाचे महत्त्व आणि दुसऱ्या विविध माहिती टॉपिकवर माहिती घेऊन पुन्हा भेटूया. तर मित्रांनो, आणखी काही कमेंट असतील किंवा काही सांगायचे किंवा कोणत्या टॉपिकवर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, कमेंट करून विचारू शकता. शेळी खाद्य, शेळी पालन किंवा त्याच्याबद्दल जे काही अडचणी किंवा जे नफा तोटा विचारायचा असेल किंवा काही चाऱ्याबद्दल माहिती असेल तर तुम्ही सगळं विचारू शकता. त्याबद्दल कमेंट करून तुम्ही विचारा.
तर मित्रांनो, असेच आपण वेगवेगळ्या टॉपिकवर आपण असेच वेगवेगळे आणखी वेगवेगळ्या टॉपिकवर आपण माहिती आहोत. तर मित्रांनो, हे आहे म्हणजे शेळीपालनाचे जे त्याबद्दल आपण हे लाईव्ह घेण्याचं कारण की शेळीपालनामध्ये काय नियोजन खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, चाऱ्यासाठी काही शेत असेल बाजूला किंवा खरेदीचा चारा या पद्धतीने नियोजन आपल्याला करावे लागत असते. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी हे जे शेतीतलं थोडंसं रान आहे इकडं आपण चाऱ्यासाठी ठेवलेलं आहे हे मार्वेल चारा. त्यानंतर त्यामध्येच आपण शेवरी लागवड, सुबाबूळ ही लागवड करून त्यासाठी चाऱ्याचे नियोजन करणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी ओला चारा हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी ओला चाऱ्याचे नियोजन करूनच आपण शेळीपालनामध्ये पाऊल टाकावे, त्याचे नियोजन करूनच. आणखी एक चारा म्हणजे मित्रांनो सुका चारा, आपण त्याबद्दलही दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती पाहू. सुका चारा जे आपण आणून ठेवतो किंवा त्याचे पण नियोजन करतो एक वर्षासाठी, किंवा आपल्याला जसं जमेल किंवा जसं आपल्याला आणता येईल त्या पद्धतीने आपण करत असतो. त्याचं नियोजन करून ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. हे इकडं पलीकडं मित्रांनो चाऱ्यासाठी रान तयार करून तिथं चारा बनवलेला आहे. आणि या साईडला आपण शेवरी लागवड केले ते आपण व्हिडिओ पण टाकलेलं होतं, त्यावर शेवरी लागवडीचे रान तयार करते वेळी म्हणून असा व्हिडिओ आहे. तिकडं शेवरी लागवड करून चाऱ्याचे व्यवस्थापन असे करत आहोत मित्रांनो. तर या याच्यापूर्वी आपण त्या व्हिडिओमध्ये पहिल्या शेडची पण माहिती घेतलेली आहे. साध्यातून एकदम छोट्यातील छोटं शेड, शेडची तयारी, शेडला काय म्हणजे कशी तयार करतो आपण, आम्ही तर स्वतःच तयार केलेलं आहे ते जुन्या पत्र्यापासून, ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ टाकलेला आहे.
एक याच्या बाजूलाच एक मित्रांनो सागवानचं झाड आहे. हे असंच इकडं लावलेलं, पण हे जे आहे फिरंगी चिंचाचं ते उगवलेलं आहे, त्याचा आपण चाऱ्यासाठी वापर करत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पुन्हा जमलं तर लाईव्ह घेऊ दुसऱ्या टॉपिकवर. आज सहजच आपण लाईव्ह घेतला असा.